कुठं खोचकू? कसला टाईट आहे. धोतर सापडला, बाहुबलीचा जॅकेट नाही सापडत. अरे भाई, कुठे आहे? अरे भाई, तुम्ही कधी सुंदर माणूस बघितला का काय? नाही, तुम्ही काय पण करा भाई, मीच जिंकील. थोडा टाईट आहे पण काय हो बाजू काय भाई, सुंदर माणसं बघितली नाही का काय? अरे भाई, जॅकेट कुठे आहे माझा? ए अरे भाई, जॅकेट कुठे आहे बाहुबलीचा?
अरे काय भाई, तो त्यांनी घातलेला बघ, त्या विघ्नेशने घातलेला.
तुम्ही तरी घातलेला ना? काय काय
आयटमशी बोलतो.
अरे भाई, तुला पटत तरी कशी? माझा आहे, माझा आहे, माझा आहे, जॅकेट दे. काय गांभीर्य आहे की नाही तुम्हाला? अरे भाई, आज नाटक करणार आहे अख्ख्या कॉलेजमध्ये, गॅदरिंग मध्ये. भाई तू दे.
मी बाहुबली होतो.
तर बापसान ठेवलाय बाहुबली. हा, अरे भाई, बाहुबलीचा पिक्चर बघितलाय कधी? बाहुबलीची हाईट बघ ना, तुझी हाईट बघ भाई, ढोपराला तरी लागशील का? अरे भाई, त्यासाठी पर्सनॅलिटी लागते वेगळी, ती माझी आहे म्हणजे पहिल्यापासून.
तुझी कसली पर्सनॅलिटी भाई? तुला थोबाड बघले का अर्चन भाई? बाहुबलीचा रोल मी बरोबर केले असता.
अरे गप.
काय गप?
अरे भाई, स्क्रिप्ट मी नाही लिहिले.
स्क्रिप्ट लिहिले म्हणून काय आम्हाला काय डायलॉगच नाही का?
याच्यात माझा डायलॉग कुठला आहे?
हा.
अरे भाई, ती ज्यांनी बनवले त्याला समजतं भाई, स्पेशल हँडरायटिंग आहे.
कुठे आहे डायलॉग?
चला रिहर्सल करू, फायनल रिहर्सल करू, चला. हा. अरे भाई, टोपी नाही बरोबर बसत.
भाई डायलॉग आहे ना मला.
अरे भाई आहे, तुलाच आहे सगळा, तुलाच आहे.
अरे तू
तू मेन हिरो आहे भाई, तू काय टेन्शन घेते?
खरं ना?
हो मग.
भाई, माझा डायलॉग आहे का नाही?
अरे भाई, तू रूपच दाखव तुझा. ह्यो काय माईक आहे का?
ते
थांब, इथं करू रिहर्सल करू.
भाई बाहुबलीमध्ये बघ तो सीन मेन आहे, तुला माहिती आहे का? तो तलवार घुसवताना बाहुबलीला मारते बघ, तो सीन पहिले बघू आता कसं होते तलवार घुसवताना बघ तू.
मी लिहिलंय बरोबर, मी लिहिलंय.
अरे बाबा ही घे बघ.
अरे काय काय घसवतंय? हा. काय गरज आहे स्क्रिप्टची? काय गरज आहे? काय गरज आहे?
तो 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 ये, तो सीन करून घेऊया, तो सीन करून.
अरे समजतंय का काय? अरे भाई, गॅदरिंगचा गांभीर्य आहे का तुला काय? बँकेत लागतो कामाला, हे कुठं खरंच रे.
रोल.
हा देतो देतो रोल.
ए, प्रॅक्टिस करायची आहे ना आपली.
हो, मला पण.
कटप्पा आहे, करशील ना?
चालेल, करीन.
फक्त तलवार घुसव, मस्त बघ घुसव.
अरे पण हे रॉंग वाटेल भाई, कटप्पा
अरे पण तो
कटप्पा
बारीक ना तू मोठा.
ह्यो असा त्याची
मोठा.
नाही, राहू दे.
टकली पण होती.
गरिबीतून आलेला आहे, गरिबीतून आलेला आहे, खायला नाही भेटला काय.
याच्या हाईट बघ कवडीशी आहे.
डायरेक्ट तलवारीचा सीन करून घे.
हो, तलवारी तलवार
तलवारीचा ह्यो.
तलवार
घुसव बरोबर. बघ, तलवार नको चुकवू.
अरे घुसव.
तू कर, तू जा प्रॅक्टिस कर.
डायरेक्ट करतो करतो.
ए, जा जा, तू प्रॅक्टिस कर जा. हा, तुमचे रोल काय ठेवायचे, म्हणजे तुमचे रोल काय ठेवायचे बाई?
डायरेक्ट घुसव.
बघा, मी काय बोलतो, सांगितलं एकदम. ए वेड्या, हो हो, माहिती आहे का, कलेचा कलेचा देवता आहे ठेवू. अरे भाई, खूप माणसं बिनसं आहे की नाही, कुठे पण घुसवते, काय समजतंय का तुला?
बरी इथं कोण नाही तर याला डायरेक्ट डायरेक्ट घुसू दे.
यार येडी लोक झाली.
असं ना घ्यायचंच ना नाटकान झाला नाही ना.
एवढं मी नव्हतं घेणार, त्यांनी 500 रुपये दिले म्हणून त्याला घेतला मी. याला लाख मोलाची स्क्रिप्ट आहे.
दादा दादा, तुम्ही बाहुबलीची ऍक्टिंग करताना कटप्पाने बाहुबलीला का मारलं?
हा, अरे जा मरो. अरे भाई, मला काय माहिती, त्यांच्या काय जमिनीचे व्यवहार होते, त्यांच्या बायका बिकाचा काहीतरी होता लफडा, म्हणजे काय त्याच्या बायको कोणतरी मरत होता, बाकी मला नाही माहिती. आम्ही कोण पर्सनल विषय जात नाही आम्ही काय. आणि तेवढा त्याच्या बायकोचा काहीतरी होता, पण त्याचा म्हणजे त्याच्या बायको कोणतरी मरत होता, त्याचा काय असेल भाई, भाई मला काय माहिती. जायचं अर्धा दात फाट्या.
भाई, याला स्वतःलाच माहित नाही काय ऍक्टिंग करायची, आपल्याला काय रोल देईल भाई.
मी आला तर हे बघ, कपडे घालून ठेवलं नुसतं,
त्यांना आपण पळू तर येत ना, स्टेजवर जाऊन इज्जत घालवायची कामाने येते आपली करशी निघू.
वाट लावली बाबा यायला.
वॉशरूमला आहे का कुठे इथं? फ्रेश होणे उदे.
सादर करते होते मित्र.
अरे बाबा बाबा, काल
भाई, आपलं झालं नुसतं बाहुला आपलं उभं रोल नाही सांगत, काय सांगत, कॅरेक्टर कुठल्या बाहुबली करायचे, स्वतः बाहुबली झाला ना आपल्या.
मग काय मग आपल्याला काय नाही, फक्त कपडे घालून ठेवले आणि आयला काय शिपाई करते काय आपल्याला?
बघ ना, तर जाऊ घरी, मरू दे, मस्त चायनीजला बसू जाता आता.
मरू दे. मग काय, जाऊ चल, मरू दे.
काय?
नाही नाही, ते वेगळी डिस्कशन आहे.
अरे नाही रे, यो भारी होईल, एक नंबर.
तो एक नंबर वेगळा आपला सांगते.
कोणीच नसेल केला असा अजूनपर्यंत.
कुणी आता केलाच नसेल काय पण भाई, डायलॉग काय ना आमचं?
हो हो, सरप्राईज येतो. हो, करू स्टेजवर करू आपण.
अरे भाई, सांग रे, काय आम्ही इज्जत
अरे बाबा,
अरे भाई, तुम्ही काय आई काही,
जाईल.
अरे एकदम
अरे भाई, अरे डायलॉग
चला चला, करू करू.
उत्सुकता लागली रे
सांग.
अरे भाई, काय टेन्शन घेता तुम्ही, करू काहीतरी.
एकदम. अरे उत्सुकता लागली.
ए या काय?
वडणी टाकली का काय अंगावर?
बाई थंडी वाजते.
अरे राजा लोक अशी घेतो.
तुम्ही हिरोईन बघ कशी निवडली बघ, बॉयफ्रेंडला घेऊन आता नाही तर आपण वय किती वर्ष आलं सिंगल आहे.
बघ ना.
याला दुसऱ्यांच्या जखमावर मीठ चालतं.
आणि बिंदास.
थांब.
काय या हिरोईनच्या नादी लागले, चल कॅफे बिफेला जाऊ, चल फिरू फिरू. हे यार मोठे ते.
मला यांच्यासोबत करायचं, माझं कलेवर खूप प्रेम आहे रे.
आणि तिथं तुला एक सांगतोय, अरे भाई कलेवर प्रेम असेल तर राह इथं. हा हे असं फालतू धंदे नाही पाहिजे, आधीच सांगतो मी.
ए, जा निघ. मला नाही तुझ्यासोबत यायचा.
इंस्टावर आहे का? फॉलो कर. बाकी बरी आहे ना?
मला रोल देशील ना?
हो देईल. मी भरपूर कामं केलं, म्हणजे अमिताभ म्हणू नको, सलमान खान म्हणू नको, नकोच म्हणू, त्यांच्याबरोबर केलाच नाही कारण नाहीच केला. मी दुसरी सात कमलाची फुला, दोन गुलाब काट्यांचे अशी नाटकं केली आणि मी देतो तुला रोल.
नाव नाही ऐकलं.
मोठी नावं आहेत ती साध्या लोकांसाठी नसतात.
झाला का?
रोल बी खाय की नाही?
झाला का?
आहे.
तू इज्जत घालवायची काम आहे नाही सगळी. अरे तू रोल नाही दिला, काय नाही दिला, काही काय आम्ही काय येडे हो का?
आहे का?
तुम्ही याडा बनवतो. तुम्ही एकट्याला बाहुबली घेतला नाही, आम्हाला रोल नको.
अरे एवढं कपडे घालून फायदा काय?
एका हे बाय पाया बिया नाटक तर मागे पडलं पण.
अरे भाई तुमच्यासाठी करत होतो मी, मला काय गरज पडले? अरे भाई मी तुमच्यासाठी करत होतो.
अरे तू रोल तर दे, तू रोल.
अरे भाई नको मला रोल, घे घे घाल तू. नाही नको मला रोल, नको नको नको.
तूच बेस्ट आहे, तू कर बाबा, तूच हिरो.
पण आम्हाला सांगितलं तर बरं झालं सर, रोल काय आहे?
हे नाही आपण करू, चल मरू दे, काहीतरी करू, काहीतरी करू.
आपण इज्जत जाईल सगळी.
कॉन्फिडन्स असा ठेवा, कॉन्फिडन्स असा ठेवा. तू माझ्या जवळ राहा फक्त, तू कुठं बाजूला नको जाऊ, माझ्या जवळ राहा फक्त. तू तू लांब राहा, तू जवळ नको राहू, जरा हे होईल, लांब राहा.
बाई तरी सांगितलं सर रोल काय आहे?
सरप्राईज आहे.
सांग ना रोल काय आहे?
आम्ही आगरी कोली पोरा आलो आई तुझे नजरला, तो मनाचा कांदा लावाला आई.
काय तुमच्या इकडे?
नमस्कार, आम्ही बाहुबलीचा नाटक करायला आलो.
वा बाजू बसा तिकडे.
अरे भाई काय माणूस आहे, अरे भाई रिस्पेक्ट आहे की नाही? हाडाचे कलाकार आहे आम्ही.
बसा, नंबर आल्यानंतर घेऊ तुम्हाला वर.
काही रिस्पेक्ट पण नाही, थोडी पण रिस्पेक्ट नाही.
अरे भाई, संडास आलो का नंबर लावायला इथं?
मग
काय माणूस आहे? अरे भाई, मला नाही पटला.
बसून घ्या, बसून घ्या, नंबर आल्यानंतर घेऊ तुम्हाला.
एवढी मेहनत करून एवढं रात्र झाली आधीच.
हा बसू काय आता, काय माणूस आहे?
इथं बसा, बसा इथं.
दादा, कुठं बसायला लावता? असं कुठं असते?
यार, एवढे मोठा आपला बाहुबली सारखा.
आपल्या कलेने आपण सिद्ध करून दाखवू.
डायलॉग काय, डायलॉग काय आहे?
माझा रोल आहे ना पण. ए, यो इज्जत घालविलच.
आहे.
अरे तू मागासपासून आहे हे करते, डायलॉग काय आहेत?
मोठे डायलॉग आहे.
अरे मर तू यार, इज्जत घालवते सांग.
ए दादा, आपली इथे किंमतच नाही.
अरे भाई थांब, जजेस आहेत, थांब थांब.
भाई सेटिंग लावून ये.
करतो काय तर, थांब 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 थांब, मी करतो. बसा. नमस्कार. ते बाहुबलीवाले आले का? नाही, बाहुबली करणार आहे ते आले, येणार होते. म्हणजे आम्ही लंडनवरून आलो त्यांच्यासाठी. म्हणजे एक नंबर हाडाचे कलाकार आहेत. मला सांगा हो आल्यावर. हो, तेच मी त्यांच्यासाठीच आलो. कुठे आले नाही अजून. <laughs> बघा, म्हणजे जिंकवा त्यांना. मी लंडनवरून आलोय, जिंकवा त्यांना, भारी कलाकार आहेत. हो हो, <laughs> बसतो इथे. हो, केली सेटिंग केलाय, करतील.
कायला कायला झाला.
डायलॉग एक तरी डायलॉग सांग.
डायलॉग मलाच नाही माहिती.
अरे वाट लावली ह्यांनी.
अरे भाई होईल, माणसाने स्वतःवर विश्वास ठेवावा, होईल.
म्हणजे काय बोलायचं काय, तू तुम्ही स्वतःला बाहुबली घेतला आणि दुसऱ्यांना आम्हाला दिलाच नाही का?
करू. या सगळेच हिरो बनायला आले, तुम्हाला काय रे बोलायचं, काय बोलायचं? शांतपणा करताना गप गप होईल.
नववा कामोठे कला क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव 2020 मध्ये आपणा सर्व रसिक प्रेक्षकांचं.
समुंदराच्या लाटाने दिला ना आवाज भरतीचा, आन पोरही जमलन कोली वाड्यान हाय दिसयो हर्षाचा. आरडींच्या कडुंबुक वाजित बंडियो निरव नखवाचा, करू सरीला दिसाला निरोप देऊन स्वागत वर्षाचा. Wish you happy new year, all of you my dear. रातभर धिंगाणा यो खालूच्या Wish you happy new year, all of you my dear.
Wish you happy new year, all of you my dear. रातभर धिंगाणा यो खालूच्या तालावर. Wish you happy new year, all of you my dear. रातभर धिंगाणा यो खालूच्या तालावर.
कोळीवाडा झिंगला सादर करते होते संचिता आणि ग्रुप.
नवा हा वर्ष येऊ घेऊन सुख समाधान.
रातभर धिंगाणा यो खालूच्या तालावर. Wish you happy new year, all of you my dear. रातभर धिंगाणा यो.
आपल्याकडे येत आहेत उताना कोंबडा बाहुबली नाटक सादर करीत आहेत.
हॅलो हॅलो, अरे भाई पॅन्ट लूज आहे.
भाई पण डायलॉग काय तो अजून सांगत नाही भाई. स्टेज जवळ आलो तरी डायलॉग माहित नाही आपल्याला.
बोलू काहीतरी भाई, कॉस्ट्युम ते तेवढे तरी मार्क भेटतील.
आत्ता तुम्हाला कसं वाटतंय?
हा,
आत्ता तुम्हाला कसं वाटतंय?
पॅन्ट लूज झाले थोडी, पण म्हणजे मगाशी टाईट होती, आता लूज झाले. तेवढाच थोडासा वाटतंय उचलून उचलून घ्यावासा, बाकी काय नाही, बरोबर आहे, आम्ही करू मॅनेज.
पहिले पाया पडून घेऊ.
पाया पडून घेऊ.
करायचं काय डायलॉग नाही दिलं काय?
अरे भाई मला पण नाही माहिती काय बोलायचं, मला कुठं माहिती भाई, एवढी लोक असतील.
भाई लोक तोंडावर मुततील.
अरे भाई बोला काहीतरी, थोडा तरी येत असेल, थोडा बोल तरी. नाही येरी झाली तर समजतंय काय?
बघ
थोडी तरी सुरुवात कर.
अरे मला काय येत नाही.
अरे बोल थोडासा. तर एवढी मोठी बॉडी दिली, डोका नाही का तुला? येरी आहे का तुला?
अरे तुला समजत नाही का? तुम्हीच घेतलाय ना पहिला बाहुबली चाललेला ना.
अरे मग बाहुबली बोलेल का त्याला? कधी घसा नाही का बसत त्याचा?
अरे पण स्क्रिप्ट होती ना तुझ्यावर.
अरे पण तुम्ही तू एक सांगू नये आम्हाला बोलवला काला?
अरे भाई येरी आहे बोलतो रे तुम्ही काय बोल?
तुम्ही नाटक पुढं पुढं करायची गरज काय?
हा हा बोलतो मी करतो, मी करतो.
ऐक, बल्लाळ देव कुठे आहे? बल्लाळ देव कुठे आहे?
मला नाही माहित.
मी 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 आहे, मी.
बाई ऐक, मी बोलतो की देवसेना कुणाची आहे? देवसेना कुणाची आहे? तू बोल माझी आहे.
माझी माझी.
मग मी काय बोलू? माझा डायलॉग काय
अरे हो, सगळे हिरो बना चालले ते. अरे स्वतः डायलॉग स्वतःच म्हणतो रे काय एरिया लोकांना
अरे
माझं आहे पहिले, आता पहिले.
खरंच रे. तलवार कुठे आहे? तलवार कुठे आहे? बोलू ना, लक्षात रे, बोला बरोबर बोला. देवसेना कोणाची आहे? देवसेना कोणाची आहे? बोल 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 बोल. देवसेना कोणाची आहे?
देवसेना माझी आहे.
तू मला नाटकन घेणार आहे, तू घेणार आहे, जा. मला नाही होत तुझ्या बरोबर.
नाटक खराब केला आमचा अक्का.
रोल मध्ये, रोल मध्ये, रोल मध्ये. देवसेना कोणाची आहे? देवसेना कोणाची आहे? देवसेना कोणाची आहे?
देवसेना माझी आहे.
अरे कोण येतं यो मध्ये?
ए बाय, अरे जा तू, जा जा त्याची, जा जा.
मोठपणा करतोय आमच्या गावाने येऊन.
काय येत नाही काय नाही, उगाच मोठपणा करता.
भावाने घात केला, भावाने घात केला. अरे हो तिथं. ए अरे नाटकाचा पत्ता नाही, हे शानपणा करतोय यार.
पागल आहे रे, आमच्या गावाने येऊन अशी नाटकं करतोय.
तलवार दे माझी एक.
काय
याला तर लईच मध्ये मध्ये यायला लागते.
जमिनीच्या व्यवहारामध्ये बघितलंय मी, पण
कोण आहे?
जमिनीच्या व्यवहारामध्ये बघितलंय, पण बायकोच्या व्यवहारामध्ये हे मला पटलं नाही.
गावाचं नाव खराब करून जातात.
गावाचं नाव खराब करा तुम्ही.
लोक शिव्या घालायला लागली. अरे बाई, एक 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 जाऊ.
भाई तर त्यांनी काढले तर दगड तर काय घेतला आता.
थांब थांब, मी करतो मी करतो मी करतो, थांब थांब. बल्लाळदेव, मला राग आलेला आहे, चालता हो इथून.
तू पण चालता हो. हो, मी कधी होईल? तू पण हो.
भाई निघायला लागल पटकन.
राग.
तेव्हा त्यांनी तर घेतला हाताने दगडच घेतलाय.
लय गप ना. बाहुबलीची फुई चालता हो.
याला काट्या घेऊन मारा यो आमच्या गावात आलता यो. हा, याला समजत नाही.
देवसेना खतरेमध्ये जाऊ. हो तिथं याला काय, याला बायका पोरं आहे की नाही ना काय हे रे, काहीतरी करताय. अरे भाई पला पला.
आगरी कोरी पोरा आलो आई तुझे जत्रेला, ओ मानाचा कांदा लावाला देव पालुकीला.
तरी बोललो मी डायलॉग दे, तरी पण नाही याला मत.
अरे भाई मला विश्वास होता तुमच्यावर. मला वाटलं होईल.
नातवानी सजवली सोन्याच्या ओरी, जावात कारल्याचे डोंगरी.
आई तुझे पालखीला मानाचा खांदा लावाला.